SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यात हडपसर गुलटेकडी परिसरात काल मध्यरात्री एका तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुनील सरोदे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत रोहन कांबळे आणि शिवशरण कांबळे या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहन कांबळे आणि शिवशरण कांबळे हे नातेवाईक असून पूर्ववैमनस्याच्या वादातून हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सुनील सरोदे हा डायस फ्लॅट परिसरात राहतो. मोक्यातील जामिनावर सुटलेले रोहन कांबळे आणि शिवशरण कांबळे यांनी त्याची हत्या केल्याची माहिती आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. हत्येचं कारण अस्पष्ट आहे. पुणे पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.